आपण सांगतो की जे डेड बॉडी घेऊन येतील त्यांचं अ, शिक्षण फुकट होईल. तर ही एक खूप कमालीची अ, गोष्ट घडते या फिल्ममध्ये आणि त्याच्यानंतर काय गमती जमती घडतात. सो अशा प्रकारची ही फिल्म आणि माझं कॅरेक्टर आहे. तर अ, ह्या फिल्ममध्ये तुम्हाला कॉमेडी, त्याच्यानंतर रोमॅन्स, एक मैत्री, त्यानंतर गमती जमती त्यात काय घडतात आणि प्लस एक खूप चांगला सोशल मेसेज आणि सोशल अवेअरनेस देहदानाबद्दल आम्ही म्हटलंय. तर अ, आठ दोन पंच्याहत्तर, ज्याचा अर्थ आहे की आठ अवयव, दोन डोळे आणि पंच्याहत्तर टिश्यूज, हे त्याच्यामुळे आठ दोन पंच्याहत्तर हे आम्ही नाव दिलंय. सो अशा प्रकारची फिल्म आहे आणि अशा प्रकारचं माझं कॅरेक्टर.
तुम्ही ट्रेलर बघितलाच असेल. अ, खरं तर अ, जरी आमचा पहिला टीझर ना खूप असा रोमॅन्टिक पद्धतीने किंवा असं वाटत होतं ही रोमॅन्टिक स्टोरी आहे, तर त्याचं कारण असं होतं की अ, जेव्हा आपण एखाद्या गोष्टीविषयी आपल्याला लोकांना जागरूक करायचं असतं किंवा सांगायचं असतं, तर कोणी अ, मी सांगतो आणि तू ऐकतेस म्हणून कधीच ऐकत नाही. त्याला मन- मनोरंजक पद्धतीने मांडता आलं पाहिजे आणि तसंच आम्ही या चित्रपटाद्वारे केलेलं आहे. अ, चित्रपटाचा विषय आहे अवयवदान आणि देहदान आणि त्याच्यामध्ये आम्ही असलेली पात्र म्हणजे निमित्त मात्र आहोत. आता मेडिकल कॉलेज आहे, तर कॉलेजमध्ये घडणाऱ्या गोष्टी या दाखवाव्या लागतात, जसं शुभंकर म्हणाला तसं. अ, कॉलेजमध्ये हलकी फुलकी मजा मस्ती असते. अ, मेडिकल कॉलेजमध्ये जेव्हा कड्यावरच नसतं, जेव्हा ती डेड बॉडी ज्याच्यामध्ये आपल्याला उपचार करायला शिकायचे असतात तेच जेव्हा नसतं, तेव्हा ते स्टुडंट्स कसे प्रोटेस्ट करतात.
रिसर्च केला, खूप वेगवेगळ्या पद्धतीने आम्ही या सगळ्याचा अ, अभ्यास केला की कसा विषय हा लोकांसमोर मांडावा आणि याची जागृती कशी करावी. बरं, सिरियस पद्धतीने नुसतं देहदान म्हटल्यानंतर कोणी फारसं लक्ष देणार नाही या गोष्टींकडे, पण जेव्हा मनोरंजन हे माध्यम येतं त्यावेळी लोकांना ते पटतंही. आणि म्हणूनच भावनांच्या वाटेवरून कर्तव्याकडे नेणारा हा चित्रपट आहे. आणि कर्तव्य म्हणजे खरोखर तुम्ही, मी, आपण सगळ्यांनी.
अ, प्रोत्साहन द्या आणि एकोणीस फेब्रुवारीला फेब्रुवारी एकोणीस जानेवारीला आठ दोन पंच्याहत्तर हा सिनेमागृहात पहा.
आणि ह्या सिनेमामध्ये फक्त आम्ही अ, देहदान हा फक्त विषय नाही, तर एकंदरीत एंटरटेनमेंट जर तुम्ही जर बघितलं तरी गाणी आहेत तशा प्रकारची, त्या प्रकारचे स्क्रिप्टिंग पण आम्ही तसं ठेवलं आहे की अ, खूप एंटरटेनिंग व्हावी. अ, सगळ्या वयोगटातली लोक ही फिल्म बघू शकतात. म्हणजे रोमॅन्टिक रोमॅन्स आहे याच्यात, कॉमेडी आहे, त्याच्यानंतर सिरियस विषयी तर बोलतोच आहे आणि फॅमिली विषयी पण बोलतोय.
पॉलिटिकल भाष्य आहे याच्यात. सो एक सगळ्या प्रकारचं एक मिश्रण आहे या फिल्ममध्ये. तर अ, माझं तर आव्हान आहे की सगळ्यांनी प्लीज ही सिनेमागृहात जाऊन बघावी ही फिल्म आणि खूप चांगला प्रतिसाद द्यावा आणि प्रेम द्यावं. एकोणीस जानेवारीपासून सिनेमागृहात येत आहे आठ दोन पंच्याहत्तर, फक्त इच्छाशक्ती हवी.
आणि अ, हा वेगळा मुद्दा आहे की तुम्हाला फिल्म आवडेल नाही आवडेल तो मुद्दाच नाही आहे.
हं, हं.
आमचा मुद्दा इतकाच आहे, आधी चित्रपटगृहात जा, तिकीट काढून चित्रपटगृहात जा, फिल्म बघा आणि मग सांगा तुम्हाला ती आवडते नाही आवडत.
हो.
पण अ, सगळ्यांना हीच विनंती राहील की अ, अर्थात अजूनही मराठी चित्रपटाला सपोर्टची गरज आहे, तर ती एकोणीस जानेवारीला प्लीज आम्हाला दाखवा. अ, आठ दोन पंच्याहत्तर फक्त इच्छाशक्ती हवी.
इच्छाशक्ती हवी.
Okay. Thank you.